नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, वाल्मीक कराड याने कोर्टाकडे एक विनंती अर्ज सादर केला होता आणि त्या अर्जामध्ये असं सांगितलं होतं की मी निर्दोष आहे, माझा या खटल्यात कुठेही संबंध नाही आणि तसे प्रथम दर्शनीय पुरावे हे देखील माझ्या विरोधातले कुठेही आले गेलेले नाहीत आणि त्याच्यामुळे मला या प्रकरणातून किंवा या खटल्यातून वकिलांनी व न्यायाधीशांनी न्याय देऊन मला मुक्त करावे आणि माझी सुटका करावी, अशा प्रकारचे विनंती अर्जाचे पत्र हे वाल्मीक कराडने कोर्टाकडे दिल्याची माहिती आलेली होती किंवा दिले, दिली गेलेली होती. मित्रांनो, परंतु आता याच्या मागचे जे दडलेलं काय आहे नेमकं, हे जे विनंती अर्ज आहे किंवा त्याच्या मागे त्यानं काही सांगितलेलं आहे का, कृष्णा आंधळेचा काही पत्ता सांगितलेला आहे का, जो फरार आरोपी आहे, बरेच दिवस झाला त्याचा शोध कुठेही लागत नाही, त्याच्याबद्दलची नेमकी माहिती काय दिलेली आहे का, हेच तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. तर मंडळी, कृष्णा आंधळे हा बऱ्याच दिवसापासून फरार आहे. जसे की सरपंच संतोष देशमुख यांची आज चार महिने उलटून गेलेत हत्या होऊन, परंतु अजून सुद्धा कृष्णा आंधळे नावाच्या आरोपीचा हा शोध लागत नाही आहे. परंतु आता याच्यामध्ये बरेच तर्क वितर्क लावले गेले की कृष्णा आंधळेचा खून झालाय का, कृष्णा आंधळे हा संपलाय का, कृष्णा आंधळेला कोणी संपवलाय का, याच्या मागचे बरेचसे तर्क वितर्क अशा अपेक्षा हे लोकांनी लावल्या गेल्या. आणि या कशामुळे लावल्या गेल्या, तर कुठेतरी सरपंच संतोष देशमुख यांना न्याय मिळावा आणि सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा जो आरोपी आहे, जो की आज फरार आहे, तो कुठेतरी सापडावा म्हणून सगळ्या लोकांची धाव धडपड चालू आहे आणि सरपंच संतोष देशमुख यांना लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा अशा प्रकारची सुद्धा लोकांची भावना आहे, म्हणून यासाठी या सगळ्या धडपडी चालू आहेत. परंतु आता विचार करण्याची गोष्ट आहे की वाल्मीक कराडने जो अर्ज केला गेलेला आहे, वाल्मीक कराडने कोर्टामध्ये सांगितलं आहे की माझा कुठलाही या खटल्यामध्ये संबंध नाही आहे, मी असं काही केलेलं नाही आहे आणि खंडणीचे असो किंवा कोणाचे असो माझ्या विरोधातले कुठलेही पुरावे हे कोर्टाकडे सादर केले गेलेले नाही किंवा कुठेही पुरावे आलेले नाहीत प्रथम दर्शनामध्ये, म्हणून माझी या खटल्यात सुनावणी सुटका करावी, सुनावणी करून अशा प्रकारची मागणी केलेली आहे त्या विनंती अर्जामध्ये. आणि चोवीस एप्रिलला त्याच्याबद्दलची महत्वाची सुनावणी होणार आहे अशी देखील माहिती आहे. मग त्या चोवीस एप्रिलला नेमकं काय होतं हे सुद्धा बघणं महत्वाचं ठरणार आहे.
परंतु याच्या मागे सुद्धा आतून तर्क लावले जात आहेत की कृष्णा आंधळेचा पत्ता याने सांगितला गेलेला असावा का? जेलमध्ये जेलमध्ये विचारपूस ज्यावेळेस त्यांनी सीआयडीने केली असेल किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ज्या केलेली असेल त्यांच्या पुढे काही कृष्णा आंधळेची माहिती याने सांगितली आहे का, याच्याबद्दलची माहिती सुद्धा अजून पुढे आलेली नाही किंवा यांनी सांगितली गेलेली नाही. आणि धनंजय देशमुखांनी दोन चार दिवसापूर्वी बोलताना, मीडियाशी बोलताना असं सांगितलं आहे की मी आता विनवणी करणार आहे सीआयडी ऑफिसरला किंवा जे कोणी या तपासामध्ये पोलीस अधिकारी आहेत त्यांना विनवणी करणार आहे की कृष्णा आंधळेबद्दलची नेमकी काय माहिती आहे, कृष्णा आंधळे हा कुठं आहे याच्या आणि कृष्णा आंधळेचा तपास हा कुठपर्यंत आलेला आहे, ही सगळी माहिती जनतेसमोर उघड करावी अशा प्रकारची विनवणी मी करणार आहे, अशा प्रकारचं वक्तव्य धनंजय देशमुख यांनी केलं होतं. आणि हे करायला सुद्धा पाहिजे, कारण कृष्णा आंधळेबद्दल आपण बऱ्याच वेळेस ऐकतो, तो इकडे आहे, तो नाशिकमध्ये दिसला, तो कुठे आहे, परंतु त्याचा कुठेही शोध अजून लागत नाहीये. कृष्णा आंधळे नावाचा आरोपी हा पोलिसांना ना सीआयडीला ना एस I टीला कोणालाही सापडला गेलेला नाही. त्याचे पथकं देखील लागू आहेत, पोलिसांचे पथकं लागू आहेत, त्याच्या मार्गावर बरेच लोक आहेत, बरेच पोलीस आहेत, त्याच्यावर बक्षीस सुद्धा वितरण ठेवलेलं आहे. जर कृष्णा आंधळेला कोणी सापडून दिलं, त्याची जर कोणी माहिती दिली तो इथं इथं आहे म्हणून, तर त्याला बक्षीस सुद्धा दिले जाईल, अशा प्रकारची सुद्धा घोषणा पोलिसांकडून झालेली आहे. मोस्ट वॉन्टेड म्हणून आरोपीची घोषणा झालेली आहे, तरी सुद्धा याचा शोध लागत नाही आहे. आणि आता वाल्मिक कराडने याच्याबद्दलची नेमकी काय माहिती दिली आहे का, सुदर्शन घुलेने याच्याबद्दलची नेमकी काय माहिती दिली आहे का, त्याच्यासोबतचे जे महेश केदार, जयराम चाटे असतील किंवा वेगवेगळे लोक आहेत सगळे, विष्णू चाटे, यांनी काय नेमकी माहिती दिली का, हे सुद्धा उघड होणं गरजेचं आहे. आणि पोलीस प्रशासनानं जे कोणी तपास यंत्रणेमध्ये काम करतात त्यांनी हे उघड करणं गरजेचं आहे, कारण याच्याबद्दल लवकरात लवकर कृष्णा आंधळेचा शोध लागावा अशी संपूर्ण जनतेची एक महत्त्वाची मागणी आहे. मित्रांनो, आता तुम्हाला काय वाटते, वाल्मिक कराडने काय सांगितलं असावं का, वाल्मिक कराडकडे याची काही माहिती असावी का, हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.